सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आजचा, तो म्हणजे जे काही मुलींचं बॅट्समनचे जे ग्राउंड आहे दिनांक नऊ आणि दहा तारखेला ॲड केलेलं होतं, त्याची पण लिस्ट लागलेली आहे. एकंदरीत वेळापत्रक तेवीसशे मुलींचं जरा कमी आलेलं आहे. त्याच पद्धतीनं अकरा ते बारा ऑगस्टला मुलांचं शिपाईचं जे ग्राउंड सुरू होणार आहे त्याचं वेळापत्रक कधी येईल, त्याचं हॉल तिकीट कधी येईल, ही सगळी इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत. त्याचबरोबर जे काय सकाळपासून दोन व्हिडिओ झालेले आहेत पब्लिश, त्याच्यामधला पहिला व्हिडिओ जो आहे ते मुलांचं चालकचं शेवटची संधी आणि मुलींची चालकची शेवटची संधी त्याच्यावरती सुद्धा दिलेला आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे. तो जी आर सुद्धा काल आलेला आहे शेवटची संधीबद्दल, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. दुसरा जी आर किंवा दुसरा व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की कॉन्स्टेबल मुलांचं ग्राउंड कधी चालू होईल, मुलींचं कधी संपेल आणि लेखी परीक्षा लेखी परीक्षा कधी होणार दोघांची पण एक जे काही वरती ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे, जी काही दिनांक आहे ती सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन शक्यता आहेत, त्या दोन शक्यताची इन्फॉर्मेशन सुद्धा त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघायला नसतील तर हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर शेवटी दोन आयकॉन येतील, त्या दोन्ही आयकॉनवरती दोन व्हिडिओ आहेत, तुम्ही शेवटी बघून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं जसं मगाशी बोललो तुम्हाला आता मी की जे काही फिमेलचं जे बॅट्समनचं जे ग्राउंड आहे ते नऊ आणि दहा तारखेला आहे, तर त्याचं वेळापत्रक आउट झालेलं आहे. त्याचं जे काही हे आहे हॉल तिकीट ते कधी येईल त्याची इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीनं सी पी मुंबई बॉईजचं जे ग्राउंड आहे कॉन्स्टेबलचं ते अकरापासून सुरू होणार आहे, तर त्यांचं वेळापत्रक आणि हॉल तिकीट कधी येणार आहे या सगळ्या गोष्टी आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू होतील. पण सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीनं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट वेळोवेळी भेटत राहील. तर कॉन्स्टेबलचं फिमेलचं ग्राउंड एकोणतीस ऑगस्टपासून एकोणतीस जुलैपासून सुरू झालेलं आहे. दहा ऑगस्टपर्यंत सगळंचं सगळं जे काही कॉन्स्टेबल फिमेल आहेत ते पूर्ण होणार आहेत. त्या पद्धतीनं परत एक ॲड आली किंवा परत त्याच्यामध्ये जे आर आला आणि जे आर आल्यानंतर काही मुली त्याच्यामध्ये तेवीसशेपर्यंतच्या मुलींचं संख्या त्याच्यामध्ये ॲड केली गेली. ही बॅट्समनची जी संख्या आहे मुलींची ती दोन दिवसामध्ये बॅट्समनचा पूर्ण घटक संपणार आहे. दोन दिवसामध्ये मुलींचा बॅट्समनचा पूर्ण घटक संपणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याचं ऑफिशियल वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे. ज्या मुलींनी मुंबईसाठी बॅट्समनसाठी अर्ज केलेला आहे त्या मुलींना सूचना देतोय आता की नऊ आणि दहा तारखेला तुमचं ग्राउंड पूर्णपणे संपणार आहे याची नोंद घ्यायची आहे, बरोबर. सो त्या बॅट्समनचे जे हॉल तिकीट आहे ते बॅट्समनचे हॉल तिकीट तुमचे साधारण सहा तारखेपर्यंत किंवा पाच आज उद्या संध्याकाळपर्यंत सगळे सगळे येऊन जातील. काही मुलींना आलेले आहेत, काही मुलींना हॉल तिकीट आलेले आहे एवढं लक्षात ठेवायचं, नऊ आणि दहा तारखेचं. पण ज्या मुलींचं हॉल तिकीट यायला नाहीत त्या मुलींना पण सूचना देतोय की येत्या आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत किंवा सात तारखेच्या आतमध्ये, सात तारखेच्या संध्याकाळपर्यंत म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत हे तुमचं जे बॅट्समन पदाचं जे काही ग्राउंडचं हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट ऑफिशियल येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो मुलींचे प्रश्न होते भरपूर प्रमाणात, सर हॉल तिकीट कधी येणार, हॉल तिकीट कधी येणार. काही महिलांचं आलेलं आहेत, काही मुलींचं आलेले आहेत. त्याच पद्धतीनं उरलेले जे हॉल तिकीट आहेत ते उरलेले हॉल तिकीट ते आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत सगळीच्या सगळी येऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. आकडा जास्त नाही आहे, दोन दिवसामध्ये सर्व घटक म्हणजे बॅट्समनचा सगळा घटक पूर्ण होणार आहे. बॅट्समनचा सर्व घटक जो आहे तो पूर्ण दोन दिवसामध्ये संपणार आहे. चौदा तारखेला शेवटची संधी कॉन्स्टेबल चालकची महिलांसाठी आहे आणि त्यानंतर कारागृहाचं ग्राउंड लय लय तर चार दिवस चालेल मुलींचं, चार ते पाच दिवस ग्राउंड कारागृहाचं, चार दिवसच म्हणा. आणि जे मी आधी सांगितलं होतं मुलांना, ज्या गोष्टी मी आधी सांगितलेल्या होत्या जवळजवळ आता आठवडा होऊन गेला, तर दोन ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू होणार एवढं लक्षात ठेवायचं. दोन ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू झालं तर एका दिवशी कमीत कमी सतरा ते अठरा हजार मुलं दोन्ही ग्राउंडवरती कॉन्स्टेबल जे शिपाईची जी मुलं आहेत ती सगळी एका दिवशी अठरा हजार मुलं बाहेर पडतील, अठरा हजार मुलं बाहेर पडतील. त्यामुळे बघता बघता ऑगस्ट महिन्यामध्ये सगळे घटक पूर्ण होऊन जातील आणि सप्टेंबरच्या दहा तारखेच्या आतमध्ये तुमचा पेपर होऊन जाणार. हा शब्द आहे, हा चॅलेंज आहे माझा, सगळ्यांनी बघायचा आहे, लक्षात ठेवायचं. कारण पूर्ण अभ्यासपूर्वक सगळ्या गोष्टी असतात आपल्या आणि पूर्ण अपडेट असतात. समजलं का? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. सिरियसली घ्या हा व्हिडिओ, सिरियसली हा चॅनल घ्या आणि सिरियसली मला घ्या, कारण कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता तुमच्यापर्यंत प्रामाणिक सगळ्या गोष्टी देत असतोय, तुम्हाला अपडेट देत असतोय, तुम्हाला अलर्ट करत असतोय की बाबांनो झोपला असाल तर झोपू नका, उठा, अभ्यास करा. या पंधरा दिवसांमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. शेवटचे पंधरा दिवस सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. जर तुम्ही सात ते आठ तास अभ्यास केला, एक दीड तास तुम्ही वर्कआउट केला तर उर्वरित घटक जे आहे ते रेस्ट करून तुम्हाला प्रॉपर सगळे शेड्यूल करता येते, प्रॉपर शेड्यूल करता येते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे शेवटच्या पंधरा दिवसामध्ये जरी तुम्ही आठ नऊ दहा तास जरी अभ्यास केला तरी सुद्धा तुम्हाला साठ सत्तर मार्क इझिली पडू शकतात, साठ सत्तर मार्क इझिली पडू शकतात. प्लस तुम्ही अगोदर एक महिना प्रॅक्टिस करत असाल, सॉरी सराव करत असाल लेखीचा, त्याच्या आधी तुम्ही दोन चार महिने सराव करत असाल तर एक वीस मार्क पकडला तर तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत जाऊ शकताय. लेखीवरती कशा पद्धतीने फोकस करायचा, कुठल्या घटकावर जास्त फोकस करायचा, ही सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे. त्याच पद्धतीने चालू घडामोडी सगळ्यात जा अवघड जाणारा विषय आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या जबरदस्त जे काही चालू घडामोडी सिरीज आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुरू आहेत, लक्षात ठेवा. डेली मोफत सिरीज चालू आहे, टेलिग्राम चॅनलवरती मोफत टेस्ट असते. दर दर दिवशी संध्याकाळी नऊ वाजता आपली सिरीज असते. सगळ्या मुलांनी बघितला, एकदम जबरदस्त प्रश्न असतात. त्यातले सात आठ दहा प्रश्न जरी आले तर मग संपला, आपलं चीज झाली या गोष्टीची की दररोज मुलांना एक तास ते टायपिंग करून पंधरा प्रश्न त्याचे ऑप्शन असतील, ट्रिकी ऑप्शन असतील, आयोग कसं टाकतं एम पी एस सीचा किंवा जे काही पोलीस भरतीचं जे काही समिती टाकते प्रश्न त्याच्यासारखे सेम प्रश्न तयार करण्याचा प्रयत्न करतोय. एक तास लागतोय त्या गोष्टीला. तुम्हाला वाटत असेल की इझी आहे, या गोष्टी नाही आहेत. पंधरा ते वीस प्रश्न डेली टाईप करायचं, त्याचे प्रत्येकाचे चार चार ऑप्शन तयार करायचे, लिखित स्वरूपात काढायचे, म्हणजे एवढं सोपं नाही, तरी पण सुद्धा तुमच्यासाठी करतो ह्या गोष्टी. समजलं? सो ह्या गोष्टीचा लाभ घ्यायचा असेल तर पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि स्टेप टू, या व्हिडिओच्या खाली लिंक आहे टेलिग्रामची, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती टच करा आणि आतमध्ये आणि जॉईन नावाचं बटन करा, संपलं. तुम्हाला सगळ्या गोष्टी मोफत भेटत राहतील. त्याच पद्धतीनं पुढची गोष्ट म्हणजे जे काही मुलांचं ग्राउंड आहे ते अकरा ऑगस्ट किंवा बारा ऑगस्टला सुरू होणार आहे कॉन्स्टेबलचं, लक्षात ठेवा. तर त्यांचं हॉल तिकीट आणि त्यांचं वेळापत्रक कधी येईल, तर पहिली गोष्ट हॉल तिकीट आधी यायला सुरू होतील, एक दिवस आधी हॉल तिकीट यायला सुरू होतील. कदाचित उद्या संध्याकाळी किंवा परवा संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट यायला सुरू होतील. आणि त्याच्याचबरोबर जवळजवळ परवा संध्याकाळपर्यंत, म्हणजे आज सहा तारीख आहे, उद्या सात आहे, आठ तारखेपर्यंत, आठ तारखेच्या आतमध्ये जे काही पुढचं वेळापत्रक आहे, आठ तारखेच्या आतमध्ये पुढचं वेळापत्रक ऑफिशियल आउट होईल. पुढचं वेळापत्रक उद्या पण येईल, परवा पण येईल. पुढचं जे वेळापत्रक आहे मुलांचं सी पी मुंबई कॉन्स्टेबल हे परवापर्यंत आउट होईल, लक्षात ठेवायचं, परवापर्यंत आउट होईल. आणि परवापर्यंत मुलांचे हॉल तिकीट यायला पण सुरू होतील, परवापर्यंत मुलांचे हॉल तिकीट पण यायला सुरू होतील, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय सांगतोय तुम्हाला की बॅट्समनचं मुलींचं पण सांगितलं, कॉन्स्टेबल सी पी मुंबई बॉईजचं पण सगळ्या गोष्टी सांगितल्या की वेळापत्रक कधी येणार, हॉल तिकीट कधी सुरू यायला सुरू होणार. आठ तारखेच्या आतमध्ये सगळं तुम्हाला पोहोचवणार, आठ तारखेच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतील, संध्याकाळपर्यंत सांगतोय. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की मुलांचे वारंवार प्रश्न आहेत, सर बॅट्समनचं हॉल तिकीट यायला नाही, मग काय करू? येणार, लिस्टला नाव आहे सर माझ्या, पण मला हॉल तिकीट येणार येणार. हॉल तिकीट कसं चेक करायचं हे पण तुम्हाला ऑफिशियल सांगितलेलं आहे. दिलेल्या लिंकवर टच करा, आत गेल्यानंतर तुमचा आवेदन अर्ज टाका, त्याला जोडूनच जे काही तुमची विदाऊट स्पेस तुमची बर्थ डेट टाकायची आहे. सिंगल डिजिट बर्थ डेट असेल, फॉर एक्झाम्पल तुमचा दिवस पाच असेल तर झिरो पाच टाकायचा आहे, तुमचा महिना चार असेल तर झिरो चार टाका, एकोणीसशे नव्याण्णव टाका, पुढे जा म्हणून टच करा, निवांत तुमचं हॉल तिकीट येऊन जाईल. लक्षात ठेवा, उद्या संध्याकाळपर्यंत मुलींचे हॉल तिकीट येऊन जातील. आठ तारखेच्या आतमध्ये मुलांची वेळापत्रक प्लस त्यांचं हॉल तिकीट सुद्धा आठ तारखेच्या संध्याकाळीपर्यंत येऊन जाणार म्हणजे येऊन जाणार. समजलं? तर तुमचे जे प्रश्न होते ते प्रश्न मी आता कव्हर केलेले आहेत. त्याच पद्धतीनं परत एक अपडेट देतोय. मुलींचं चौदा तारखेला रिशेड्यूल आहे किंवा शेवटची संधी आहे. सी पी मुंबई ड्रायव्हर मुली आणि सी पी मुंबई बॉईज चालक दहा तारखेलाच आहे. काही मुलांचे प्रश्न आलेत परत की सर माझं दहा तारखेला रायगडची लेखी आहे आणि सर माझं दहा तारखेला जे काही सी पी मुंबई बॉईजचं ड्रायव्हरची हे आहे, फिजिकल आहे, तर त्यांनी शेवटची संधी दहा दिले. पोरगे कसे जाणार? सकाळीच मी सांगितलेलं होतं, तेच झालं परत. हे मुलांना नुकसान होणार आणि ह्याच्यावरती अंदाज आहे माझा की परत एकदा मुलांना दहा तारखेनंतरची एक संधी शंभर टक्के भेटणार, माझा अंदाज आहे, लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही वारंवार तिथं तक्रार द्या आणि जे मित्र तुमचे आता जातात फिजिकलला त्यांना सूचना सांगायला सांगा आतमध्ये डिपार्टमेंटला की दहा तारखेचा गोंधळ तुम्ही जो केलाय त्या दिवशी लेखी परीक्षा आहे पोरांची, त्याचं फिजिकल तो येऊ शकत नाही, त्यांना एक संधी द्यावी लागणार, असं फक्त कळवा. डिपार्टमेंट संधी देणार, देणार म्हणजे देणार. शेवटची संधी जरी दहा तारीख असेल, दहा तारखेला ज्या मुलांचं फिजिकल आहे त्या मुलांना शेवटची संधी भेटेल अनेकदा, असं मला वाटतं. समजलं? सो दोन्ही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नका. दिवस कमी आहेत, ऑगस्टच्या एंडपर्यंत सगळी पोलीस भरती पूर्ण होणार, ऑगस्ट एंडपर्यंत सगळी पोलीस भरती पूर्ण होणार. लिहून ठेवायचं, लिहून ठेवायचं आत्ताच कुठं पण. आणि त्यावेळी मला सांगायचं, सर तुम्ही बोलला होता आणि तसंच झालं, आम्हाला वाटलं सप्टेंबरपर्यंत नाही होणार, किंवा इतर घटकातील जे काही इतर जिल्ह्यातले घटक राहिल्यात ते सुद्धा ऑगस्ट एंडपर्यंत सगळे पूर्ण होणार झालं. सगळे घटक ऑगस्ट एंडपर्यंत सगळे पूर्ण होऊन जाणार आहे. काही लोकांनी सांगितलंय की राहिलेलं पुणे कारागृहाचं ग्राउंड आहे ते आचारसंहितेच्या नंतर होईल. ह्या सगळ्या अफवा आहेत, या सगळ्या अफवा आहेत, लक्षात ठेवायचं. कोणीही तिकडे लक्ष ठेवू नका. तुम्ही जेवढा आराम राहाल तेवढं तुम्ही मार्कांमध्ये पाठीमागे जाणार. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, बी अलर्ट. या एंडिंगपर्यंतच ठेवायचं ग्राउंड, बाकी बाकी काहीच गेलं पुढं तर जाऊ दे, काय फरक पडत नाही. पण मी सांगतोय या ऑगस्टच्या एंडपर्यंत सगळे पूर्ण पोलीस सगळं भरतीच पूर्ण होणार ऑगस्ट एंडपर्यंत. त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ येईल, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा व्हिडिओ आहे काल दिवसभरातल्या सर्व अपडेट आणि आज सकाळच्या आतापर्यंतचे अपडेट, सगळे घटक, सगळे जिल्हा, सगळं जॉईनिंग असेल, सगळी लेखी परीक्षा असेल, सगळे मेडिकल असतील, कागदपत्र तपासणी असेल, तपासणी असेल, लेखी असेल, ग्राउंड असेल, सगळी इन्फॉर्मेशन सगळ्या जिल्ह्याच्या ज्या काय असतील काल दिवसभरातल्या आणि आज सकाळच्या त्या सगळ्या यानंतरच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत. सो विनंती करतोय चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.